अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live न्यूजमध्ये आपले स्वागत करून एका गंभीर विषयावर बोलायचे वाटते, म्हणून हा प्रपंच. विषय आहे मुलांना सांभाळा. हो, मुलांना सांभाळा. कारण का आता सध्या एप्रिल मे महिन्याचा हा कालावधी, शाळा, कॉलेजेस, परीक्षा, अभ्यास, पुन्हा दुपारच्या वेळची सुट्टी आणि अशा परिस्थितीमध्ये खास करून मुले जे आहेत यांना नदीकडे पोहण्यास जाण्यासाठी खूप गंमत किंवा मजा वाटते आणि त्यासाठी मुले बाहेर जाऊन नदीच्या काठाला पोहण्याचा आटापिटा करत असतात. आणि अशावेळी दरवर्षी आपण पाहतो अनेक घटना घडतात. ताजी उदाहरणं आहेत आपल्यासमोर. बेळगावमधील एक कुटुंब आपण पाहिले, खरे भागातील किटवडे होसूर या भागातील ह्या घटना आपण गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये जवळून पाहिलेल्या आहेत किंवा ऐकलेल्या आहेत. असो, मला एक उदाहरण द्यावं वाटतं की जवळजवळ 40-45 वर्षाचा काळ असेल तो पाठीमागचा. माझाच एक मित्र अत्यंत धाडशी आणि पोहण्यासाठी असलेला अगदी तरबेज. शालेय जीवनामध्ये तो माझा सवंगडी होता. पोहण्यामध्ये एक्सपर्ट, अनेक त्यावेळी अनेक मुलांना त्याने पोहण्याची कला शिकवली होती. मी सुद्धा त्या दिवशी त्याच्या सोबती गेलो होतो. आम्ही जवळजवळ 7-8 मुलं होतो. ताम्रपर्णीच्या या नदीमध्ये आपले हायस्कूल जे आहे, दिनू इंग्लिश स्कूल, समोरच्या नदीमध्ये सर्व लोक मुलं आम्ही दुपारच्या वेळी शाळा सुटल्यानंतर घरात कुणाला काही न सांगता आम्ही निघून गेलो होतो. आणि त्याच्यावर काळाची झडप आली किंवा काळाने झडप घातली. तो एवढा पोहण्यात निष्णात होता, तो सर्वांना पोहण्यासाठी शिकवत होता. मात्र त्या दिवशी तो त्या ताम्रपर्णी नदीमध्ये बुडाला. आम्हाला चेष्टा वाटली, कदाचित तो आमची गंमत करत असेल, पण 2-3 वेळा तो वर खाली वर खाली आला आणि त्याच्या डोक्यावरची <clears throat> केस जे आहेत ते शेवटच्या वेळेला अशी आम्हाला पाण्यावर तरंगताना दिसली आणि तो नदीमध्ये आतमध्ये बुडाला आणि तो कायमचाच आम्हाला सर्वांना सोडून गेला. खूप पराकाष्ठा करून त्याचे प्रेत हाती लागले. घरचा एकुलता एक मुलगा, आईवडील, आता ते नाव किंवा ती पार्श्वभूमी सगळी सांगून त्या बिचाऱ्या आईवडिलांचं हृदयाला पीळ पडण्यात काही अर्थ नाही. तो निष्णात असून देखील तो पाण्यामध्ये बुडाला आणि त्याचा मृत्यू झाला. ही घटना आजही माझ्या डोळ्यासमोर दिसते. ते बुडणारे नदीचे त्याच्या डोक्यावरचे केस आजही मी विसरलेले नाही. त्यावेळचे आमच्याबरोबरचे बाकीचे मित्रही या घटनेपासून अजूनही त्या घटनेला ताजे करून सांगत असताना एकमेकामध्ये आमची चर्चा होत असते. मी हे का सांगत आहे, तर मी सुद्धा आज एक पालक आहे. आपणही सर्वजण पालक आहात. मुलांच्याकडे लक्ष देणं ही काळाची गरज आहे. आताचा काळ जरी सांगण्यासारखी परिस्थिती राहिली नाही. पूर्वी आमचा जो काळ होता त्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. सगळं काही चित्र विचित्र पाहायला आज मिळतं आणि ते उघड्या डोळ्याने पाहावं पण लागतं. खेद वाटतो. मुलांना आपण लहानाचं मोठं करतो, अगदी हाताचा पाळणा करून त्याचा सांभाळ आईवडील करत असतात, सगळे हट्ट पुरवत असतात, सगळे काही देत असतात. म्हणेल त्या गोष्टी आपल्या मुलाला मिळाव्यात, मला मिळाल्या नाहीत किमान माझ्या मुलाला तरी मिळावे ही अपेक्षा असते आणि त्यासाठी ते हट्ट पुरवले जातात. मात्र ती मुले समजून घेत नाहीत. त्यांचं विश्व या वयामध्ये वेगळंच असतं. आज आपण पाहतो की अगदी लहान लहान मुलं, 5वी 6वीची मुलं देखील पुख्त वयाच्या वयोमानातील व्यक्तीसारखे वावरताना किंवा वागताना दिसत आहेत. बुद्ध्यांक जो आहे तो आज वाढलेला आहे आणि त्यामुळं सगळं काही त्याला लहानपणामध्येच कळतं. आम्ही ज्यावेळा या वयाचे होतो त्यावेळचा काळ आणि आताचा काळ जर पाहिला तर आम्ही खूप बुद्धीच्या मानाने कमी होतो किंवा मागे होतो असं म्हणायला लागेल. त्यावेळा जी साधनं होती ती मोजकीच होती. आज साधनसामुग्रीचा अजिबात अभाव नाही आणि या आधुनिक साधनसामुग्री सगळी उपयुक्त आहे. सगळं काही आहे. आता सगळ्यांची लिस्ट किंवा यादी सांगायची काही गरज नाही, सर्वांनाच आपल्याला माहिती आहे. इथं सांगावंसं फक्त एकच वाटतं की आपण मुलांचे लाड करतो, मात्र त्यांच्यावर जसे आपल्याला पाहिजे तसे संस्कार घालू शकत नाही किंवा घडवू शकत नाही. आणि त्यामुळं बरीचशी मुले आज वाया गेलेली आपल्याला पाहायला मिळतात. दुर्लक्षामुळं अनेक घटना किंवा अनेक प्रसंग ओढावत असतात, ते आपण पाहतो. मुद्दाम हा विषय आज घ्यावासारखा वाटतो, कारण का खास करून प्रत्येक गावामधील मुलं जी आहेत ती शाळा सुटल्यानंतर चार दोन मित्रांच्या सोबत एखादा कोणतरी थोडाफार पोहणारा असतो आणि बाकीचे असे तसे असतात आणि मग ती नदीच्या काठी जातात पोहण्यासाठी किंवा पोहतात, पाण्यात उतरतात, गटांगळ्या खातात, एखादा बुडतो, त्याला काढण्यासाठी आणखी दुसरा जातो, अशा घटना घडतात. नुकतीच एक कालच चंदगडमध्ये अशी घटना घडल्याचे समजले. अक्षरशः जीवदान मिळाले म्हटले तरी काही वावगे ठरू नये. मी या घटनेचा फक्त ओझरता उल्लेख करत आहे, त्यांची नावे किंवा ती कुठली काय हे मी सांगू इच्छित नाही. ज्यांना ज्यांना ही घटना कळली असेल त्यांनी आपल्या कुटुंबातील जी मुलं आहेत, खास करून शाळकरी मुलं, अशा मुलांच्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आईवडिलांनी त्यांच्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. खूप कष्टाने मुलांचा सांभाळ करून मुलांना आपण मोठी व्हावीत, ती शिकून काहीतरी मोठं व्हावं, ती नाव कमवावं, आईवडिलांना पुढं पाहावं, असे अनेक उद्देश डोळ्यासमोर असतात आणि त्या मुलांचं आपण त्या पद्धतीने संगोपन करत असतो. आईवडील मुलांच्या सर्व गोष्टी पुरवत असतात, त्यांच्यासाठी झटत असतात, कष्ट काबाड कष्ट करत असतात, दिवस रात्र म्हणत नसतात. सगळ्या काही गोष्टी आपण पाहतो. खास करून आपले शेतकरी वर्ग आपल्याकडे आहे. आपला मुलगा आपल्यासारखंच त्याच्यात परिस्थिती किंवा वेळ येऊ नये, शिकून कोणतरी मोठा व्हावा हा उदात्त हेतू त्यांच्याकडे असतो, त्यांच्या डोळ्यासमोर असतो आणि ते सर्व ती आईवडील आपल्या मुलांचं संगोपन त्या दृष्टीने करत असताना त्यांचे हट्ट, त्यांच्या सर्व काही गोष्टी पुरवत असतात.
मात्र असे प्रसंग एखाद्या कुटुंबावर ज्यावेळा ओढावतो, एखादं मुलगं दुर्दैवाने त्या घरात अशा प्रकारे त्याच्या वागण्यामुळं अशी परिस्थिती येऊन टेपते, त्यावेळा मात्र मग आपल्या आईवडिलांना वाटते की आपण मुलांच्याकडं लक्ष देण्यात थोडंसं कमी कमी पडलो. मुद्दाम सांगावंसं वाटतं, कालची जी घटना घडली ती मुलं शाळकरी मुलं होती, पाचवी, सहावी, सातवी या वर्गातील असावीत आणि त्यातील एकटा बुडला, त्याला काढण्यासाठी बाकीच्यांची धडपड झाली. सुदैवाने कोणीतरी पाहिलं आणि बुडणाऱ्या मुलाला बाहेर काढलं. ती इतर मुलं देखील त्याला काढण्यासाठी प्रयत्न करत होती, पण कसे बसे त्यांची सुटका झाली. सांगायचं एवढंच वाटतं की हा प्रसंग खूप धक्कादायक होता. ती मुलं, त्यांच्या मुलांचं वय जर बघितलं तर अक्षरशः ती सुदैवाने वाचली. त्या वयामध्ये त्यांना त्यांच्यावरती तशी परिस्थिती आली नाही म्हणून त्यांचं सुदैव म्हणायला लागेल. आईवडिलांनी, त्यांच्याच नाही सर्वांच्याच, सर्वच मुलांच्या आईवडिलांनी आपल्या मुलांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हा कालावधी जो आहे पूर्ण मे महिन्यापर्यंतचा, हा फार मुलांच्या दृष्टीतून पाहिला तर धोकादायक आहे असं म्हणावं लागेल. कारण काही मुलं नदीकाठी जातात, पोहण्यासाठी जातात, घरात माहिती नसतं, हट्टाने जातात, अनेक काही गोष्टी असतात आणि त्यामुळे प्रसंग ओढवतो. आज चंदगड तालुक्याचा विचार केला तर ताम्रपर्णी, घटप्रभा नद्या, या नद्यांच्यामध्ये पाणी आहे. धरण असल्यामुळं अनेक ठिकाणी जे बंधारे वगैरे आहेत त्यामध्ये पाणी साठलेलं आहे आणि अशावेळी मुलांचं आकर्षण हे पोहण्यासाठी असतं. दुसरी गोष्ट, काही मुलं बेफाम दुचाकी चालवताना आपण पाहतो. चंदगड तालुक्यातील चंदगड, हलकर्णी, कोवाड, हडकूर, कानूर अशी मोठी मोठी जी गावं आहेत, या गावामध्ये बरेचसे जी मुलं आहेत त्यांचाही हट्ट अशाच प्रकारे पुरवला असतो. पालकांनी त्यांच्या हातात दुचाकी दिलेली असते आणि मग दुचाकी चालवण्याचे प्रकार जर आपण पाहिले तर आपण पाहतो उघड्या डोळ्याने, कुणाच तरी तो मुलगा असतो, कुणाच्या घरातले कोणतरी हा एखादा प्रसंग जर ओढावला तर मग पुढचे गंभीर परिणाम जे आहेत ते त्या पालकांनाच भोगावे लागतात. त्यासाठी मुलांच्याकडे दुचाकी देणे कितपत योग्य आहे? ही मुले कसे चालवतात, बाहेर काय करतात, याकडे थोडंसं लक्ष देणे गरजेचे आहे. कारण का कुणाच्या तरी जीवावर बेतले तर मग नंतर पश्चाताप होतो. काही वेळा रस्त्यावर चालत जाणाऱ्यांना एखादी दुचाकी धडक मारते किंवा त्याच दुचाकीला समोरून येणारा धडक मारतो. अशा अनेक घटना आपण पाहतो. हे सर्व पालक जे पालकांच्या मुलांच्याकडे त्यांचा जो हट्ट पुरवतात तो हट्ट पुरवण्यामागचा हेतू योग्य असतो असेल कदाचित, असं आपण जर विचार केला तर वावगे ठरत नाही. मात्र हे सगळं करत असताना आपली मुलं नेमके काय करतात, कुठं जातात, त्यांच्यावर थोडंसं लक्ष देणे गरजेचं आहे. काही मुलं आपण बाहेर काय करतो हे सांगत नाही, पण बाहेर एक आणि आत एक असं आपल्याला पाहायला चित्र मिळतं. आणि अशा परिस्थितीमध्ये एखादा अशा प्रकारे एखादा अपघात घडला आणि त्या अपघातामध्ये दुर्दैवाने एक कुणाचा तरी बळी गेला तर मात्र नंतर त्याचा आपल्याला पश्चाताप होतो. आणि हे होण्यासाठी आपण किमान एक 2-3 महिने आपल्या मुलांच्याकडे लक्ष देणे हे गरजेचं आहे. मुद्दामहून पुन्हा नमूद करायचे वाटते, सुट्टीचा कालावधी आहे. सुट्टीमध्ये मग आपली मुले आपल्या गावात असो किंवा नातेवाईकांच्याकडे गेलेले असोत, त्यांच्याकडे रोजची त्यांच्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, जबाबदारी आहे. पालकांनी किंवा नातेवाईकांनी सावधानता बाळगून या 2-3 महिन्यामध्ये मुलांच्या बाबतीत दक्ष राहणे गरजेचे वाटते. इथे थांबूया. धन्यवाद. DBC live पुन्हा आपल्याला खास करून नमूद करून सांगत आहे, पालकांनो मुलांच्याकडे लक्ष द्या. धन्यवाद.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.